नमस्कार मंडळी, मी अजिता. आजपासून माघी गणेशोत्सव सुरू झाला. या दिवशी गणपतीचा जन्म झाला असं मानण्यात येतं. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी सुद्धा म्हणतात. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळ बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुखसमृद्धी कायम टिकून राहते असं मानलं जातं. मंडळी, रत्नागिरी नाचणे पॉवर हाऊस गजानन महाराज मंदिरा शेजारीच हा गणपती बाप्पा आहे. अतिशय सुंदर देखणी मूर्ती आणि सर्वांनी मिळून अतिशय सुंदर सजावट केलेली आहे. मी गेले तेव्हा आरती सुरू होती, त्यामुळे शेवटच्या काही आरत्यांचा मला लाभ घेता आला. काही शाळकरी मुलंसुद्धा शाळेला जाण्यापूर्वी या आरतीला उभे होते. छान आरती करून प्रसाद घेऊन प्रसन्न मनाने ही मुलं आपापल्या शाळेत गेली. अशाच एका भक्ताने एकशे एक कापसाच्या फुलांची ही कंठी करून आणली होती आणि ती बाप्पाला अतिशय प्रेमाने आणि हळुवारपणे घातली जात होती आणि बाप्पावरती खूप जास्त खुलून दिसत होती. मंडळी, प्रत्येकजण आपापल्या परीने बाप्पासाठी किती किती काय काय करत असतात ना. तरुण पिढी गणपती बाप्पाचे खूप लाड करते, त्यांच्यामध्ये खूप उत्साह असतो. थोरा मोठ्यांना विचारून प्रत्येक गोष्ट हे लोक या गणपती बाप्पासाठी अगदी आनंदाने करत असतात. मग त्यामध्ये वर्गणी मागायला एकत्रित जाणं असू दे का सर्व गोष्टींची खरेदी असू दे, सभामंडप घालणं, गणपतीची आरास करणं आणि सर्व सजावट करणं. आपला बाप्पा प्रत्येकाचा लाडका असतो. मंडळी, हा बाप्पा आहे आरोग्य मंदिर स्टॉप रत्नागिरी येथील. अतिशय सुंदर सजावट केलेली आहे. बाहेरूनच इतकं प्रसन्न वाटत होतं. बाहेरील रणरणत्या उन्हातून आतमध्ये गेल्यावर अतिशय शांती आणि प्रसन्न वाटत होतं. बरेच भाविक येत होते आणि बाप्पाचं दर्शन घेत होते. येथील व्यवस्था अतिशय सुंदर ठेवण्यात आली आहे. प्रत्येकजण येणाऱ्या जाणाऱ्याचं स्वागत करून प्रसाद देणं आणि बाप्पाची काळजीही घेणं सर्व सुरू होतं. खूप छान वाटलं. येथील मूर्तीसुद्धा अतिशय देखणी आहे आणि प्रसन्न आहे. सजावट तर अप्रतिम.
मंडळी, मुळातच आपला बाप्पा सुंदरच असतो ना, बरोबर? मूर्तीकडे पाहून असं वाटत होतं की प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याकडे बाप्पा अतिशय प्रेमाने बघतो आहे आणि आशीर्वादाची बरसात करतो आहे. ही जी मुलं धडपड करून हा उत्सव साजरा करतात ना, ते पाहून खूप छान वाटतं. अजूनही हा भाविकपणा या पिढीमध्ये आहे हे बघून समाधान वाटतं. पूजा आणि साधनेच्या पलीकडे जाऊन प्रत्येक भक्ताशी आपुलकीचं नातं जोडणारा श्री गणराया बुद्धी आणि शौर्याचं प्रतीक आहे. मंडळी, हे ठिकाण आहे अभ्युदय नगर, रत्नागिरी. येथील गणपती बाप्पाचा सभामंडप प्रशस्त आहे आणि गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा देखणी आहे. फार कलात्मक पद्धतीने इथली सजावट करण्यात आली आहे. सजावटीकडे पाहून कल्पना येते की कित्येक दिवस अगोदरपासून या मुलांनी या दिवसाची तयारी सुरू केली होती. त्यांचे श्रम, त्यांचा आनंद आणि त्यांची भक्ती त्या प्रत्येक ठिकाणी दिसत होती. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा असतो. मंडळी, आज माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत, तुम्हाला सुख समृद्धी, उत्तम आरोग्य आणि शांती लाभो ही या विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना. मंडळी, हा विघ्नहर्ता आहे म्हणूनच आपल्या आयुष्यातील बरीच विघ्न दूर होतात. तोच आपला सांभाळ करणारा, बरोबर? Thank you, thank you so much.